सुप्रभात मंडळी. बघा आज थोडंसं सकाळी सकाळी निरभ्र आकाश आहे, पण पावसाने रात्री बघा कशी वाट लावली आहे. पूर्ण पाऊस धोधो पडलाय, एवढं मात्र खरं. तर मंडळी आजच्या व्हिडिओला आपण सकाळी सकाळी सुरुवात करतोय. डेली ब्लॉग परत एकदा आपण नव्याने सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. रोज एक ब्लॉग टाकण्याचा आपण प्रयत्न करू. घर बसल्या तुम्हाला कोकण दर्शन करवण्याचा प्रयत्न करू. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आमच्या घराच्या पाठीमागे ना सकाळी सकाळी बघा काय तयारी चालली आहे. सगळीच आगोटची तयारी चालली आहे. मसाले तयार करायचे. <coughs> बाप रे, मिरच्या भाजण्याचं काम चाललंय. सोनाली, कुठली मिरची?
हो.
तिखट मिरची आहे कुठली तरी, प्रचंड तिखट तेज मिरची आहे. आमच्या आई तर आता एकदम हे झाले. बरं, आमचा मसाला प्रिपरेशन चाललंय. हा मसाला आपण कुठे विकण्यासाठी नाही. आता आहे ना आपली आगोट म्हणजे पावसाळा सुरू होणार आहे, तर त्याच्यासाठी आहे ना मसाला तयार करून ठेवतोय. तर इकडे बघा छान अशा मिरच्या भाजून ठेवल्यात. बघा असं भाजून आहे ना त्याचं पूर्ण म्हणतात ना तिखटपणा एकदम आता जाणवते हवेत. आणि इकडे बिया देखील आहेत, तर त्या देखील आपण मसाला तयार करणार आहोत, भाजायच्या. हे बघा सोनाली, त्रास होतोय काय?
हो मग.
हे बघा, घराच्या बाहेर थोडीशी चूल बनवली आहे. आणि सोनाली बघा पूर्ण एकदम गावाकडे बघा बायका असं का कपडा लावतात तसं लावून आहे. चला मसाला तयार होतोय. सोनाली, हा आपल्या पावसाळ्याला ना पूर्ण?
हो.
हां, नंतर परत एकदा बनेल तेव्हा मात्र आपण तुम्हाला सांगू. पण हा मसाला आहे ना आपण तयार करणार आहोत, तर तो तयार करण्याचा पूर्ण प्रोसेस तुम्हाला आपण दाखवूया या व्हिडिओमध्ये. थोडंसं आगोटची तयारी, आगोट पूर्वीचा तयार करण्यात.
अजून याच्यात खडे मसाले पण घ्यायचे.
हां, खडे मसाले पण घ्यायचेत ना?
हो.
बापरे,
तूप दे इकडे.
मिरच्या आहेत ना अगोदर सुकवलेल्या पूर्ण उन्हामध्ये, आणि आता आपण त्याला अजून भाजून घेतो. डेट वगैरे काढले ना त्याचे.
हो.
चला जरा सोनालीची हालत होते, तिखटपणा पूर्ण. तिखट लागतंय का? घसा सुकतोय काय? सोनाली, याच्यामध्ये अजून काय येणार आहे?
खडे मसाले करतात सगळे.
खडे मसाले, गरम मसाले सगळेच येणार ना? म्हणजे तेजपत्ता, दालचिनी,
काली मिरी, लवंग, दगडी फूल, वेलची, मसाला वेलची.
काळी मिरी, लवंग, धने, बरं, सगळे एवढ्या सगळ्या गोष्टी येणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे मग तिखट मसाला आपण वाटायला देणार आहोत. चला हे सगळं आता पटापट करून घेऊया, नंतर पुढे काय काय होईल ते आपण दाखवूया थोडक्यात तुम्हाला. आणि हा आपण आज मसाला हा वाटायला नेणार आहोत.
ते बघा.
मंडळी बघा मिरच्या भाजून झाल्यात आणि आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली सोनालीने. सगळे एवढे सगळा मसाला तयार होण्यासाठी आणि एवढे सगळे इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य आपल्या मसाल्यामध्ये वापरले जातात. आणि गावाकडे अशा पावसाच्या अगोदर आहे ना ही सगळी लगबग असते, मसाल्यापासून सुकवण्यापासून बरेच. इकडे हळद टाकले, ती आपली गावठी हळद आहे.
गावठी हळद आहे.
हां, तर ती टाकले आणि ती देखील याच्यामध्ये परतून भाजून घ्यायची. ही पण मसाल्यातच वाटली जाईल ना त्या?
हो.
हां,
धन बडीशेप आहे.
अच्छा, धने आणि बडीशेप आहे, हे देखील सुकवले ना चांगले.
हो.
हां, धने बडीशेप याच्यामध्ये मिक्स आहे. चला आता फक्त आपण हळद आणि धने वगैरे भाजून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये अजून खडे मसाले येतील. मग ते तेजपत्ता असेल, मग ते अजून फूल वगैरे असतं, ते दगडी फूल असेल किंवा इतर मसाले असतील ते पण आपण टाकू. आता धने बडीशेप आणि हळद आपण भाजतोय मस्तपैकी छान अशी. सुगंध बघा किती छान येतोय असा धन्याचा. हा म्हणजे असे धने म्हणजे असे मसाले सगळे भाजून घेतात ना की त्याचा वेगळा सुगंध येतो. आणि म्हणतात ना तो सुगंध असं वाटतं की जर जेवणात सुगंध किंवा हा स्वाद उतरला ना तर नक्कीच एकदम भारी चव येते पदार्थाला. त्याच्यामुळे आता कसं आहे, आत्ताच कुठली तरी आपण न्यूज ऐकली होती की कुठल्या तरी मसाल्यामध्ये काहीतरी मिळालं होतं किंवा काहीतरी असं जे कॅन्सरसाठी, हा म्हणजे कॅन्सरसाठी आपल्या शरीरात कॅन्सर होण्यासाठी हेल्प करतं, असं कुठलं तरी काहीतरी कुठल्या तरी मसाल्यामध्ये किंवा कुठल्या तरी प्रोडक्टमध्ये मिळालं होतं. म्हणून आता आहे ना आम्ही पण ठरवलं की बाबा घरच्या घरी मसाले करावे. आम्ही पण थोडेफार बाजारातून मसाले आणायचो कधी कधी, पाकिटं वगैरे मिळायची, ते इन्स्टंट असायचे. पण त्यापेक्षा असे गावच्या पद्धतीने म्हणजे गावाकडे पूर्वी असे धने म्हणजे घरच्या घरी मसाले वाटले जायचे. तर तुम्ही देखील घरच्या घरी मसाले वाटा. जर नसेल कोणाला असेल तर आम्ही बघूया हा आपला मसाला कसा होतो, नंतर तुम्हाला नक्कीच सांगू की हा मसाला आपण काय करणार आहोत किंवा पुढच्या वेळी आपण तयार करू तेव्हा नक्कीच तुम्हाला सांगू. चला चुलीवरती मस्तपैकी छान असे धने भाजून झाले, धने बडीशेप आणि हळद परतून झाले. सुगंध भारी येतो बघा, एकदम कडक. हे बघा असं तुटलं पण छान. बरं, आता सोनालीने सगळे खडे मसाले टाकलेत. काळी मिरी, लवंग, दालचिनी, मसाला वेलची, दगडी फूल आणि हे चक्री फूल पण असेल याच्यामध्ये, सगळे मिक्स आहे.
लवंग, दालचिनी, मसाला वेलची, दगडी फूल. हो, सगळं आहे.
जावित्री पण आहे, जायफळ, हा याच्यामध्ये तिरफलं पण आहेत.
आणि हे पण आहे काय
सगळेच मसाले जे आहेत ना खडे मसाले ते याच्यामध्ये आपण भाजतोय.
सगळे आहे.
सो हे सगळे आहेत ना अर्धे काळी मिरी वगैरे आपल्या घरातले आहेत, तेजपत्ता आहेत ते सोनालीच्या ताईने दिलेले आहेत. सो जावित्री वगैरे आपण बाजारातूनच आणले, सो ते आपण आता मस्तपैकी भाजून घेतोय. बघा मसाले आहेत ना आपण असं काही जास्त भाजलेले नाही आहेत, कारण आहे ना सगळे तुकडे तुकडे आहेत आणि एकदम जळून नाही टाकायचे, त्याच्यामुळे थोडंच हलकासा एक दोन हात फिरवला आणि भाजून घेतलेत.
हो.
आहा सुगंध बापरे एवढा तेज नाही, जबरदस्त. मंडळी हे तापलेलं जे भांड आहे ना त्याच्यातच आपण आता खसखस ओतले आणि खसखस आता आपण अशीच भाजून घ्यायची तापलेलं भांड. मंडळी आता आपण आहे ना भांडं उतरून ठेवलंय, टोप उतरून ठेवलाय आणि त्याच्यामध्ये खसखस टाकले, कारण टोप ऑलरेडी तापलेला आहे.
हे बघा लाल पण झाले, तो गरम होता ना तो.
हा खसखस टाकल्या टाकल्या लाल झाले, त्याच्यामुळे ना एकदम म्हणतात ना खसखस करपवायची नसते, हलकीशी भाजून घ्यायची असते. बऱ्यापैकी खसखस भाजली गेली बघा, लगेच लाल झाली आहे.
हम्म.
जास्त त्याला काळपट पडायला द्यायचं नाही आहे, नाहीतर ते असं अतिशय म्हणतात ना वेगळाच फ्लेवर येतो.
नाही, काढून घेते.
चला काढून घेऊया. हे पण मसाल्यामध्ये आपण खसखस काढून घेऊया.
म्हणजे हा मसाला पूर्णपणे मिक्स झाला आणि हा देखील आपल्या तिखट मसाल्यामध्ये टाकला जाणार आहे किंवा वाटला जाणार आहे. शुभ संध्याकाळ मंडळी. खरं तर आज आहे ना सकाळी सकाळी छान असं ऊन पडलं होतं, म्हणून आपण आगोट म्हणजे पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर काही प्रिपरेशन असतात, काही सुकवण असतात, त्याचपैकी आगोटचा मसाला तयार करून ठेवणं हा देखील मोठा टास्क असतो गृहिणींसाठी. तर आपण थोडक्यात मसाला तर तयार केला, त्याच्यानंतर आईला थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मग डॉक्टरकडे घेऊन गेलो, त्याच्यामुळे मसाला वाटायला दिला, ते आपण शूट करू शकलो नाही. पण मसाला मात्र आजच्या आज आपला तयार होऊन आलेला आहे. तो कधीतरी आपण पुढच्या रेसिपीमध्ये दाखवूच, जेव्हा आपण त्या मसाल्याने रेसिपी तयार करू. सो मंडळी, असं झटपट गावाकडे काही गोष्टी असतात त्या तुम्हाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातलाच आगोट पूर्वीची ही सगळी लगबग आणि तयारी. म्हणजे आजचा दिवस आणखीन एक स्पेशल आहे, तो म्हणजे आज 12वीचा निकाल लागला. सो 12वीच्या निकालांमध्ये आपलाच एक बाजूला आपला भाऊ आहे, भावाचा मुलगा आहे खरं तर, तर तो देखील 12वीला होता, तर त्याच्या देखील आपण अभिनंदन करायला जाणार आहोत. त्याला विचारणार आहोत नक्की काय पुढचं प्लॅनिंग वगैरे किंवा काय. आणि दरवर्षी कोकण बोर्डाचा पहिला क्रमांक येतो, यावर्षी आता काही न्यूजमध्ये कळलं नाही आहे, पण नक्कीच आता <laughs> पोरं जाम धमाल करतात. तर आता न्यूज वगैरे बघेन, नक्कीच कोकण बोर्डाचा यावर्षी देखील 12वीच्या निकालात पहिला नंबर असेल, दरवर्षीच असतो, पण यावर्षी देखील असला तर नक्कीच खूप आनंद होईल. पण त्याबद्दल देखील आपण सविस्तर थोड्याच वेळात बोलूया. चला, आमचा आरू आहे ना, तो 12वीत पास झाला की नाही तो आता बघूया. <laughs> आरू, चहा प्यायला नाही, पहिलं सांग पास झालास ना?
चहा प्याय. चालेल.
अरे वा, अभिनंदन अभिनंदन.
Thank you.
पेढे कुठे आहेत?
संध्याकाळी आणतील.
आणतील ना, तो आपला एन्जॉय कर. बरे, आरूबद्दल सांगायचं झालं ना, आरू एकदम रात्री ते काय म्हणतात त्या लग्नात काय वाजवत होता तुम्ही ते बेंजो, बेंजो मास्टर आहे एकदम, बेंजो वगैरे वाजवायला जातो.
बेंजो.
काय वाजवतोस तू?
पॅड.
सगळंच हे जमेल ते कमी तिथे आम्ही ते करून अभ्यास देखील करायचा आणि चांगले मार्क्स आलेत तरी पण आहे ना.
हा. होय.
आता मुंबईत जाणार की गावी?
बघू.
हा, मुंबईत पाठवणार तुला आता हाकलून?
बघू आता.
हा, नाही म्हणतो जायचं.
हा.
कसं वाटेल मुंबईत गेल्यावर?
काय माहित.
है ना, एकदम लहान पोरं इकडे गावाला वाढतात आणि मग मुंबईला जाऊन थोडंसं म्हणतात ना कसं तरी वाटतं जाताना, मात्र असं वाटतं आईबाबा आपल्याला हाकलून देतात की काय. पण गावाला तसं आता रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या, तू रत्नागिरी की चिपळूणला नक्कीच ट्राय करू शकतो आणि तुझी आवड आहे जी बेंजोची ती देखील जोपासू शकतोस. ठीक आहे, चहा पी मस्त बघ, गावाकडचा कोरा चहा होऊ दे तुझा नाश्ता. सध्या संध्याकाळी नंतर आता पेढे खायला येतो. तर मंडळी, आरू तर पास झाला, त्याचबरोबर बरीच मंडळी कोकणातून खरंच सर्वसामान्य घरातून जी मुलं असतात ते अतिशय परिश्रम घेऊन घरची कामं करून स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडून खरंच खूप चांगले मार्क्स आणतात. दरवर्षी मी असं न्यूज चॅनलमध्ये ऐकतो की कोकण बोर्डाचा दरवर्षी 10वी 12वीचा म्हणतात ना, राज्यात कोकण बोर्डाचा पहिला निकाल लागतो किंवा कोकण बोर्डाचा पहिल्या नंबराने मुलं पास होतात किंवा असं काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सगळेच ऐकत असतो. कोकणात एवढी चांगली अत्यंत हुशार असणारी मुलं, त्यांचं मग पुढे होतं काय हा प्रश्न कधी कधी भेडसावणारा वाटतो. म्हणजे कधी कधी उत्पन्न होतोच, कधी कधी मनाला नक्कीच असं जाणवतं की बाबा एवढी हुशार मुलं कुठे म्हणतात तर त्याचं नंतर त्यांचं होतं काय? कोण MPSCची परीक्षा देतोय का, किंवा कुठला ऑफिसर होतोय का, किंवा कोणी असं मोठ्या मोठ्या हुद्द्यावर जात आहे का, किंवा कुठे कुठे मोठ्या स्पर्धा परीक्षांना ते अटेंड करतायत का, असं मी फार कमी वेळा ऐकतो. आत्ताची मुलं हळूहळू आता प्रयत्न करायला लागले तेवढं मात्र खरं, पण एवढी हुशार आणि सुजाण मुलं त्यांचं होतं तरी काय, पुढे जाऊन ते नक्की शिकतात की कुठे कामाधंद्याला जातात? तर मला असं वाटतं ही मुलं नक्कीच आपल्या परिस्थितीची जाण असल्यामुळे, स्वतः एवढी हुशार असल्यामुळे स्वतःचं शिक्षण बाजूला ठेवून कामाधंद्याला नक्की जॉईन होतात. आता 12वी झाले बाबा, कामाला लाग कुठेतरी, दोन पैसे घरी आणायचे आहेत, हे नक्कीच प्रत्येक मुलाला वाटत असावं की बाबा आता आपल्या घरी आई-वडील आहेत, थोडा म्हणतात ना संसार आता बेताचा म्हणजे तेवढा बेताचा होत नाही, उत्पन्न देखील तेवढं मिळत नाही. तर ही हुशार मुलं आहेत ना, नक्कीच कुठेतरी साईडला जॉब करतात, मुंबईमध्ये जमेल तिथे रूम वगैरे घेतात, भाड्याने रूम घेतात, तो सॅक्रिफाईस नक्कीच करतात. पण माझे या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आपल्या सगळ्याच मुलांना त्या विनंती आहे की बाबांनो शिक्षणाकडे तेवढंच लक्ष द्या. सध्याचं युग एवढं फास्ट झालं ना, आपल्यामध्ये गुणवत्ता असते पण आपण आपल्याला फार कमी माहिती उपलब्ध असल्यामुळे शहराच्या ठिकाणी चांगल्या शिक्षण संस्था कुठे आहेत, तिथे चांगल्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने शिक्षण घेऊ शकतो. आणि व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, तुमच्या आजूबाजूला कुठली मुलं असतील, 12वी झाली असतील, मुंबईच्या ठिकाणी जात असतील किंवा इतर काही जात असतील, कामं करून त्यांना शिक्षणासाठी नक्कीच मदत जेवढी होईल, तुम्हाला जशी मदत करता येईल तशी तुम्ही त्या मुलांना मदत करा. नक्कीच आमच्या कोकणातली मुलं नाही तर अखंड महाराष्ट्रभरची मुलं अखंड मेहनतीने अभ्यास करतात. त्यातल्या त्यात आमच्या कोकणाबद्दल मी सांगतोय की मला कोकणातल्या मुलांचं बॅकग्राऊंड माहिती आहे, त्याच्यामुळे कुठल्या हालाकीचं जीवन काढून ही मुलं पुढे पुढे जात असतात हे नक्कीच त्याची जाण मला आहे. त्याच्यामुळे आपल्या भावांबद्दल नक्कीच मला असं वाटतं, कारण मी इथे असल्यामुळे मी कोकणातल्या मुलांबद्दल नक्कीच सांगू शकतो. महाराष्ट्रातील मुलं खरंच काबड कष्ट करून वेगवेगळ्या भागातली जेव्हा स्पर्धा परीक्षा देतात, कोण पोलीस होतं, कोण मोठ्या मोठ्या पोलिसांच्या ऑफिसर लेवलच्या हुद्द्यावर जातं, तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. तसंच आपल्या कोकणातल्या मुलांनी देखील जावं एवढंच मला वाटतं. म्हणून जे जी कुठली अशी मुलं असतील ज्या ज्या माध्यमातून तुम्हाला त्यांना मदत करता येतील तर नक्कीच करा.
सो सगळ्याच बारावीमध्ये पास झालेल्या, उत्तीर्ण झालेल्या सगळ्याच मुलांना शुभेच्छा. आणि ज्यांनी ज्यांना कुठं कोणाला अपयश आलं असेल तर त्यांनी नाराज होऊ नका. अपयश ही यशाचीच पहिली पायरी आहे समजून पुढे परत एकदा कामाला लागा. सो मंडळी, हा होता आपला आगोटपूर्वी मसाला मेकिंगचा व्हिडिओ. बारावीची परीक्षेबद्दलचं थोडंफार मी बोललो, आपल्या आरूला अभिनंदन केलं. तुम्ही देखील तुमच्या जवळपास असलेल्या आपल्या बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्या. सो मंडळी, जास्तच बडबडलो आहे, काही गोष्टी समजल्या असतील, नाही समजल्या असतील, समजून घ्या. पण भावनेने जेव्हा बोलणं येतं तेव्हा नक्कीच अशा गोष्टी निघतात. सो I hope त्या तुमच्यापर्यंत पोचल्या असतील. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा. टाटा.